Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव सुनील शंकर टिळेकर. मी आरेखक पदावर तेवीस एक सत्त्याऐंशीपासून होतो आणि आत्ता सध्या निवडणूक विभागातून निवृत्त होत आहे. pune मनपा सेवेत मी तेवीस एक सत्त्याऐंशी रोजी रुजू झालो. त्यानंतर प्रथमतः मालमत्ता व्यवस्थापन, निवडणूक विभाग आणि आत्ता सध्या बांधकाम विभागामध्ये वीस वर्ष काम करून अडतीस वर्षाची सेवा पूर्ण केलेली आहे. या सेवापूर्तीमध्ये माझ्या आरेखक अनुरेखक संघाने मला खूप सहकार्य केले आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागलेल्याने मी ही सेवा आनंदितपणाने सेवानिवृत्त होत आहे. धन्यवाद.
सर, रिटायरमेंट नंतर काय प्लॅन आहे सर?
रिटायरमेंटनंतर मी कन्सल्टंट म्हणून काम करणार आहे की जे मी काम केलेलं आहे त्याचा अनुभव मला प्रत्येकाला शेअर करता येईल. या दृष्टिकोनातून कन्सल्टंट म्हणून काम केलं तर मला खूपशी माहिती लोकांना देता येईल, असं माझं.
मित्रांनो, हा आमचा दुसरा चॅनल आहे टी व्ही टेन अनकट. यामध्ये आम्ही सर्व व्हिडिओ अनकट, अनएडिटेड जसे आहेत तसेच्या तसे तुमच्यासमोर दाखवतो. फक्त एन्जॉय करा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.